हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला कांदा व कोबूची भजी कशी करायची ते दाखवणार आहे. यासाठी मी इथे कोबू व कांदा बारीक चिरलेला आहे. इथे मी 2 वाट्या कोबू घेतलेला आहे आणि त्याच्या निम्म म्हणजे 2 वाट्या घेतल्या तर 1 वाटी कांदा घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण ते मिक्स केल्यानंतर त्यामध्ये तांदळाचे पीठ टाकायचे आहे 1 चमचा. त्याच्यानंतर बेसन पीठ टाकायचं आपल्याला इथे 2 चमचे. जसे मिळून येईल ना ते असं त्याच्यामध्ये तसं पीठ वगैरे टाका तुम्ही पण. त्याच्यानंतर मी इथे 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. तसेच मी इथे 1 चमचा मिरची पावडर, नंतर 1 चमचा मीठ, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे इथे. त्याच्यानंतर मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी इथे कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरलेली. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाण्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला, पाणी आपण नंतर टाकायचं आहे यामध्ये गरज पडली तर, कारण कांद्याला जरा पाणी सुटतं त्यामुळे त्याच्यातच आपण जरा मळून घ्यायचे हे पीठ. अशा प्रकारे पीठ मळल्यानंतर अशा हलक्या हाताने आपल्याला ह्या भज्या ह्या गरम तेलामध्ये सोडायच्या आहेत. तेल जास्तही गरम करायचे नाही आहे. अशा प्रकारे आपण त्यामध्ये भजी टाकून देऊया. अशा गोल भजी करायची नाही आपल्याला, क्रिस्पी करायचे, त्याच्यामुळं भजी जरा पसरूनच टाकायची आपल्याला. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे भजी टाकते त्याच्यामध्ये. आता आपण ह्या भजी छान तळून घेऊयात. छान लालसर होईपर्यंत आपल्याला ह्या भज्या तळायच्या आहेत. खूप क्रिस्पी होतात, तुम्ही नक्कीच ट्राय करा. अशा प्रकारे आपल्या भज्यांना खूप छान कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच आपण बाकीच्याही भज्या सर्व तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली कांदा व कोबूची भजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करून पहा घरी. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.